Welcome back to the another YouTube video. गेली काही महिने माझे हेअर खूप जास्त ड्राय, डल आणि रफ झाले आहेत, त्याच्यामुळे माझे केस पण खूप जास्त गळत आहेत. लास्ट इयर डिसेंबरमध्ये मी Highlight आणि ग्लोबल दोन्ही केलं होतं. सुरुवातीचे तीन चार महिने माझे केस खूप छान राहिले, पण त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता की माझ्या केसांची काय हालत झाली आहे. माझी मम्मी तर माझ्या केसांना घोड्याची शेपटी असं बोलायला लागली आहे. आता काय करणार, आपल्याला नवीन नवीन तर काही ना काही ट्राय करायचं असतं. इंस्टाग्रामवर मला पॅराडाईज हेअर कलर प्रोडक्ट दिसलं आणि मी ते लगेच ॲमेझॉनवरून ऑर्डर केलं. आज मी तुमच्याबरोबर माझा ऑनेस्ट एक्सपिरियन्स या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर गाईज, हे आहे पॅराडाईजचं टाईमलेस हेअर टिंट. मी ऑर्डर केलं आहे नॅचरल ब्राऊन कलर. ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून पाच कलर ऑप्शन्स अवेलेबल आहेत. Let's see की या बॉक्समध्ये आपल्याला काय काय मिळालं आहे. त्याच्यामध्ये डार्क ब्राऊन कलर पण ऑप्शन अवेलेबल होता, पण मला डार्क ब्राऊन ऑलरेडी माझे हेअर गोल्डन झाले होते, म्हणून मी नॅचरल ब्राऊन घेतला आहे. काय हे conditioner use after shampoo, okay. Tint cream, timeless colour cream आणि हे हँड ग्लोव्ज. पहिलं हे एवढंच लाव, थोडं थोडं लाव, थोडे थोडे सेक्शन. तिथं लावण्यापेक्षा ना हे हे घालवायचे मला की हे खालचा कलर घाल.
बाबा
आता ह्या साईडला. शंभर शंभर पैकी एक नंबर कंबर. काय सांगितलं मम्मी यांनी, किती वेळ ठेवायचं हे काही लिहिलं नाही ग कुठं. मी तर ऑनलाईन बघितलं होतं तीस मिनिटं ठेवायचं तर सांगितलं होतं त्यांनी.
तीस ना?
तू किती वेळ ठेवते तुझे?
पंधरा.
तर गाईज, हा आहे माझा एक्सपिरियन्स. केस वॉश केल्यानंतर लगेच सॉफ्टनेस जाणवतोय, हेअर एकदम मॅनेजेबल वाटतात आणि ड्रायनेस आधीपेक्षा नक्कीच कमी झाला आहे. विशेषतः जे त्यांनी कंडिशनर दिलं होतं त्यांनी डीप नरिशमेंट मिळालं आहे, फीज कमी झाला आहे आणि हेअर थोडे शायनी आणि स्मूथ फील होत आहेत. हे आपण लगेच रिझल्ट सुरुवातीला दिसतोय आपल्याला. तर प्रोडक्ट खरंच खूप चांगलं आहे, स्मेल पण खूप स्ट्रॉंग वगैरे नाही आहे, एकदम परफेक्ट बॅलन्स आहे. जर तुम्हाला पण केसांना ब्लीच करायचं नसेल आणि नवीन हेअर कलर ट्राय करायचा असेल तर तुम्ही ह्या प्रोडक्ट नक्की ट्राय करून बघा, त्याच्यामुळे खरंच खूप फरक पडतोय. तुम्ही माझ्या आधीचा पण व्हिडिओ पाहिला आहे की किती रफ केस होते किंवा कसा डल होतं, शाईन जरा पण नव्हतं, पण प्रोडक्टच्या एकाच वॉशने बघा किती फरक पडला आहे माझ्या केसांना. आणि मी परत एकदा ग्लोबल हेअर करणार होते, पण आता मला वाटत नाही की मला गरज आहे.
हेअर खरंच खूप छान स्मूथ दिसत आहेत. तर तुम्ही जर हे प्रोडक्ट वापरणार असाल तर तुम्हाला हे इझिली ॲमेझॉनवरती अवेलेबल होईल. मी फक्त टू नाईंटी फाईव्ह रुपीजला हे प्रोडक्ट ऑर्डर केलं आहे आणि मला खूप जास्त आवडलं आहे माझा हेअर कलर.